मित्रांनो नमस्कार. नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गणेशोत्सव आता जवळ आलेला आहे. शाळा महाविद्यालयांना सुटीचे वेध लागलेले आहेत. आता शाळा महाविद्यालयावरून विषय आठवला आणि तोच आजच्या व्हिडिओचा विषय आहे. मित्रांनो, गेल्या काही वर्षांमध्ये तुम्ही पाहिलं, तुमच्या अवतीभोवती पाहिलं तर तुम्हाला एक असं आढळून येईल, ज्या भारतानं असे गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवले त्याच भारतातील गुणवत्ता आता हळूहळू ढासळू लागली आहे. आता तुम्ही म्हणाल कशी? आमच्या शेजारचा मुलगा तर 99% 99.99% मिळून राज्यात पहिला आला. पूर्वीच्या काळात कितीचा पहिला यायचा? 70% पहिला आला होता राज्यात. आता तो 99.99% आला निवडून, 99% 99.99% मार्क्स मिळून राज्यात पहिला आला. गुणवत्ता वाढली नाही मित्रांनो. तर तशा गुणवत्तेला मी गुणवत्ता म्हणत नाही. ज्याला कालचा आज लक्षात राहत नाही त्याला घोकंपट्टी म्हणतो मी. अलीकडच्या काळात 100पैकी 99.99 नाहीच, 100पैकी 102% सुद्धा पडतात. आम्ही ऐकलं होतं, आमच्या काळात असं होतं की तुम्हाला जास्तीत जास्त 100%पैकी 100%च पडू शकतात. पण आता अलीकडच्या काळात 100%पेक्षा 102% सुद्धा मार्क्स पडतात. ही शैक्षणिक गुणवत्ता एवढी ढासळवली कोणी मित्रांनो? तर शिक्षणाचा गंध नसलेला, शिक्षण म्हणजे शिकलेला आहे पण तरी पण काय करायला पाहिजे शिक्षणासाठी त्याचा गंध नसलेले शिक्षण मंत्री बसल्यामुळं. पुस्तकं वाचा, ज्ञान मिळवा, परीक्षा द्या, पास व्हा आणि पुढे नोकरी लागा. ही शिक्षणाची पद्धत होती जुन्या काळात. तसं नाही. शाळेत जा, घरी येऊन मनसोक्त खेळा, मोबाईल खेळा, परीक्षेला जाताना कॉपी करा, मार्क्स मिळवा. आणि कॉपी करायला कोणी आलं तर मग विद्यापीठ किंवा बोर्डाच्या माणसाशी संपर्क साधा, वशिले लावा आणि असं पास व्हा. आताच्या काळातल्या मी तिसरी चौथीच्या मुलांचं बोलतच नाही, पण तुम्ही आठवी दहावीच्या पोराला जरी सांगितले 25चा पाढा म्हण, तरी त्याला तो पाढा येणार नाही.
एवढी शिक्षणातली गुणवत्ता ढासळेपर्यंत आपण काय करीत होतो? तर आपण फक्त पाल्याच्या मार्क्सचा विचार केला. मार्क्स किती मिळाले मार्क्स, पण त्यांनी शिक्षण पद्धती कशी बदलली, तो रोज व्यवस्थित अभ्यास करतो का, केलेला अभ्यास त्याच्या लक्षात राहतो का, तर अजिबात नाही. अगदी आमच्या काळात किंवा तुमच्या मित्रांनो आईवडिलांच्या काळात जर बघितलं, आईवडिलांना त्यांच्या काळातल्या लहानपणीच्या कविता आजसुद्धा तोंडपाठ आहेत. आणि तुम्ही हे जे 99 पॉईंट किंवा 100% मिळवणारे जी मुलं आहेत त्यांना विचारा, त्यांच्या त्याच इयत्तेतला एखादा प्रश्न विचारा, त्यांना रिझल्ट लागेपर्यंत त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा माहिती नसतं. अशी आजची गुणवत्ता आहे, त्याला गुणवत्ता नाही म्हणायची. मित्रांनो, बौद्धिक गुणवत्ता ही आता हळूहळू कमी होऊ लागले, नाहीशी होऊ लागले. त्याचा परिणाम असा होतो आहे की मुलं फक्त जास्तीत जास्त मार्क्स मिळवण्याकडे आपला कल ठेवतात आणि ते कुठल्या पद्धतीने मिळवायचे ह्याला तर कोणाचंच बंधन नाही. मुलं आत्महत्या करतात म्हणून शिक्षण पद्धती एवढी सोपी करून ठेवले, पण तरीसुद्धा मुलांच्या आत्महत्या थांबल्या का हो? तर अजिबात नाही. 8वी 9वी 10वीतली पोरं आत्महत्या करतातच. म्हणजे आपण किती अडाणी सरकार आपल्या डोक्यावर आणून बसवतो त्याची उदाहरणं आहे. मी विद्यमान सरकारबद्दल बोलत नाही, गेल्या काही वर्षातली जेवढी जेवढी सरकार आली ती अशीच होती. मुलांना जगायला, निराशेत जगायला शिकवा. पास झाल्यावर जेवढा आनंदानं उड्या मारायला शिकवताना तेवढंच नापास झाल्यावर ते पास होण्यासाठी नव्यानं उभं राहायला शिकवा. आजची तुमची शिक्षण पद्धती आहे, जे तुम्ही शिक्षणाच्या नावाखाली मुलांचे लाड पुरवताय, त्यामुळे मुलं बुद्धिमान तर होणार नाहीतच, पण तुमचे जे भ्रम आहेत राजकारण्यांचे की त्यांच्या आत्महत्या कमी करण्याचे, त्या आत्महत्यासुद्धा कमी होत नाही आहेत, उलट वाढत आहेत. चांगल्या शिक्षणामुळे प्रत्येक इयत्तेत विद्यार्थ्याचा बुद्ध्यांक हा 1 ते 5 गुणांनी वाढू शकतो. एखाद्या मुलाला त्याला शक्य असलेल्या बुद्ध्यांकापर्यंत पोहोचवण्यात अपयशी ठरणारा समाज त्या मुलाची बौद्धिक उपासमार करतो. मित्रांनो, भारतातील आर्थिकदृष्ट्या तळात असलेल्या 50% जनतेला सध्या काय हवंय हो? फुकट धान्य, शिक्षण वा नोकऱ्यामध्ये आरक्षण, फुकट वा सवलतीत घरे, विमानतळ, बोगदे, महामार्ग आणि मंदिर, हे सर्व देणं शक्य आहे का आणि देणं योग्य आहे का? मित्रांनो, आपल्याला ज्या सुविधा दिल्या जात आहेत, सुविधेच्या नावाखाली ज्या गोष्टी दिल्या जात आहेत ना, त्या खरोखर आपल्या आत्ताच्या गरजेच्या आहेत का, हे आपण तपासलं पाहिजे. तुमच्या वस्तीजवळ जाणारा रस्ता पाहिजे तुम्हाला, तुमचे शहरातले, तुमच्या गावातले रस्ते चांगले पाहिजे.
तुम्हाला चांगली शाळा दिली पाहिजे, ज्या शाळेमध्ये स्ट्रिक्ट वातावरण असेल, शिस्तबद्ध वातावरण असेल, तिथे शिस्तबद्ध पद्धतीने अभ्यास करून घेतला जात असेल आणि मुलांना घडवलं जात असेल, असं वातावरण असलेली एखादी शाळा, या गोष्टी आपल्या मूलभूत आहेत. मित्रांनो, असं या संस्थेने केलेल्या सर्वेक्षणातून एक चिंताजनक परिस्थिती समोर आली, ज्यामुळे हा आता व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं. या सर्वेक्षणातले काही निरीक्षण. 14 ते 18 वर्षे वयोगटातील 25% मुलामुलींना दुसरीचं पुस्तकसुद्धा वाचता येत नाही. 50% मुलांना 3 आकडी संख्येला 1 आकडी संख्येने भागतासुद्धा येत नाही. म्हणजे त्या मुलांना सरकारी नियमसुद्धा वाचता येणार नाहीत. मित्रांनो, वस्तू कशा वापरायच्या याविषयीच्या सूचनासुद्धा ती मुलं वाचू शकत नाहीत. आर्थिक व्यवहारातले आकडेमोड तर सोडाच, नव्हे काहीही शिकवताना अडचणी येतात. मध्यंतरी जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव तालुक्यामध्ये असलेल्या आश्रमशाळांमध्ये तेथील आमदार, भाजपचे आमदार मंगेश चव्हाण यांनी अचानक भेटी दिल्या आणि तिथली परिस्थिती अशी दिसली की त्या शाळांमधील 7वी 8वीच्या मुलांनासुद्धा धड इंग्लिश वाचता येत नव्हतं. आपण इंग्लिशच्या बाता मारतो आणि तिथे इंग्लिश कितवीपासून होतं मला माहीत नाही, पण कमीत कमी 5वीपासून तर असतं, जुन्या काळापासूनची गोष्ट आहे. पण त्यांना 8वीत गेले तरी त्यांना इंग्लिश वाचता येत नव्हतं, धड मराठी वाचता येत नव्हतं. अशी आश्रमशाळेची मित्रांनो स्थिती आहे. अशा गोष्टी जर घडत राहिल्या तर मुलांचा आत्मविश्वास खचेल. औपचारिकदृष्ट्या आणि कागदोपत्री प्राथमिक शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचले असले तरी उच्च शिक्षण, नोकरी मिळणं आणि दैनंदिन व्यवहार यात आताच्या शिक्षण पद्धतीमुळे खूप अडचणी येतील अशी स्थिती आहे. आणि नोकऱ्यांच्या बाबतीत तुम्हाला दिसतंच, MA झाला आहे तरी शिपाईची नोकरी मिळत नाही त्याला. हे असं का घडलं? कारण MA झालेल्या माणसाला सुद्धा बुद्ध्यांक एवढा नाही की त्याला नोकरी देतील कुठली. ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणजे अनेक ठिकाणी असलेली स्पर्धा आणि एखादं शिक्षण, एखादं म्हणजे MAची पदवी घेतलेली हजारो माणसं असणं हे तसं त्याच्यामागे कारण आहे. त्याचबरोबर घसरलेला बुद्ध्यांक हेही त्याच्यामागचं कारण आहे. त्यामुळे एखादा ज्याला जास्त बुद्ध्यांक असतो तो त्या नोकरीमध्ये बसून जातो, नोकरीमध्ये सिलेक्ट होतो. बाकीच्यांना पहिली दुसरीसाठी जी नोकरी असते किंवा 8वी 10वीच्या मुलांसाठी जी नोकरी असते शिपाईची, ती सुद्धा मिळत नाही त्यांना. अत्युच्च पदव्या प्राप्त केलेल्या अनेक उमेदवारांना नोकऱ्या मिळत नाही आणि त्याचवेळी रिक्त जागा भरण्यासाठी पात्र उमेदवार मिळत नाही. अशी विचित्र परिस्थिती आपल्यासमोर आहे. म्हणजे कसं माहिती आहे का, खूप मोठे पदवीधर आहेत, मोठ्या मोठ्या पदवी प्राप्त केलेले पदवीधर आहेत, तर त्यांना नोकऱ्या मिळत नाही. का मिळत नाहीत? कारण त्यांचं शिक्षण वेगळं आणि आपल्याकडे उपलब्ध असलेल्या नोकऱ्या वेगळ्या. बरं, त्यांना त्यांच्या क्षेत्रात नोकऱ्या का नाही मिळत? तर त्यांच्या क्षेत्रात खूप स्पर्धा लागलेली आहे आणि जे सिलेक्टेड झाले नाहीत त्यांचा बुद्ध्यांक खूप कमी आहे, कारण त्यांनी अशा कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलेली असते, त्या कॉलेजमध्ये फक्त एक्झामला यायचं, ते पण सगळं मास्तर करून देतात. हे वाच बा, हे गाईडमधलं लिही, गाईडमध्ये बघ आणि लिही, असं करतात. पण इंटरव्ह्यूला तर स्वतःलाच जायला लागतं, तिथे कुठली कॉपी नाही चालत, त्यावेळी सिलेक्शन होत नाही. आणि जिथे जिथे ज्या ज्या गोष्टी रिक्त जागा आहे तिथं त्यासाठी पात्र उमेदवार मिळत नाही. अशी विचित्र परिस्थिती आपल्याकडे दिसून येते. उच्च शिक्षणातल्या प्राध्यापकांची सुद्धा अशीच तक्रार आहे. आधीच्या वर्गातील अभ्यासक्रमच विद्यार्थ्यांना नीट येत नाही तरीसुद्धा त्याला वरच्या वर्गात टाकलं जातं. नवीन गोष्ट त्यांना शिकवणार तरी कशी, असा प्रश्न प्राध्यापकांसमोर असतो. अशा परिस्थितीत पात्रता नसलेल्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण करणे, पदव्या देणं याच्यासाठी दबाव येतो. अवगत नसताना उत्तीर्ण होणं हा प्रकार पहिलीपासून म्हणजे प्राथमिक शाळेपासून सुरू होतं आणि तो आता पूर्वी तर तिसरीपर्यंतच तो प्रकार होता आमच्या काळात, आता तो 15वीपर्यंत प्रकार सुरू झाला आहे. ढकलून द्या, ढकलून द्या, का शाळेचा रिझल्ट वाढायला हवा, कॉलेजचं नाव यायला हवं, 100% निकाल असं चालू राहतं. शिक्षणाचीच गुणवत्ता चांगली नसण्याचा त्रास समाजातील दुर्बल घटकांना अधिक होतो. वरच्या स्तरातील लोक जास्त पैसे खर्चून खाजगी शाळांची शिकवण्याची तरतूद करून घेतात. ही चैन दुर्बल घटकांना परवडण्यासारखी नसते. त्यामुळे असे होऊ शकते की आरक्षणामुळे विद्यार्थी पुढे जातात तर खरे, पण त्यांना मिळणारे शिक्षण झेपत नाही, कारण त्यांची प्राथमिक कौशल्येच म्हणजे गणित आणि भाषा व चिकित्सक विचार प्रक्रिया ही विकसित झालेली नसते. हा त्यांचा दोष नाही. ज्या राजकारण्यांना दलितांबद्दल व एकूणात दुर्बल घटकांबद्दल कणव आहे त्यांनीसुद्धा हा मुद्दा उचलून धरला पाहिजे. सर्वांसाठी पहिली ते आठवीपर्यंतच्या उत्कृष्ट मूलभूत शिक्षणाची मागणी केली पाहिजे. विविध देशांच्या सरासरी बुद्ध्यांकांची तुलना करता एक उद्बोधक चित्र समोर येतं. विकसित देशांमधील बुद्ध्यांक सामान्यपणे 95च्या पुढे दिसतात, तर विविध सर्वेक्षणातून मोजलेला भारतीय बुद्ध्यांक हा 76 ते 82च्या दरम्यान दिसतो. बुद्ध्यांक ही संकल्पना पाश्चात्य असल्यामुळे हे घडत असेल असे म्हणावे तर अत्युच्च बुद्ध्यांक चीन, जपान, कोरिया यांचा असल्याचं दिसून येतं. एवढेच कशाला, थेट परकीय गुंतवणुकीबाबत आपले प्रतिस्पर्धी व्हिएतनामचा बुद्ध्यांक 90 आहे.
शालेय शिक्षणाच्या मोजमापात देखील हे देश आपल्या पुढे आहेत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसशास्त्रीय संशोधनाप्रमाणे असं दिसतं की चांगल्या शिक्षणामुळे प्रत्येक इयत्तेत बुद्ध्यांक 1 ते 5 गुणांनी वाढतो. असे म्हणता येईल की एखाद्या मुलाला त्याला शक्य असलेल्या बुद्ध्यांकापर्यंत आपण पोहोचू शकलो नाही तर आपण त्यांची बौद्धिक आणि मानसिक उपासमार करतोय. आता आपण शिक्षणासाठी लागणाऱ्या खर्चाचा विचार करू. शिक्षणशास्त्र आणि अर्थशास्त्र यातील संशोधनातून असे दिसतंय की शिक्षण ही उत्कृष्ट प्रकारची एक गुंतवणूक आहे. या गुंतवणुकीतून समाजाला प्रचंड परतावा मिळतो आणि शिक्षणातील जास्त परतावा हा मूलभूत म्हणजे पहिली ते आठवी एवढ्या शिक्षणापासून मिळतो. दुसरा विचार असा करावा की आपल्याला शिक्षणावर जास्त खर्च परवडेल का? 2020 ते 21 या दरम्यान आपल्या देशाने आपल्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या म्हणजे GDPच्या 3% खर्च शिक्षणावर केला, म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारने मिळून. तो खर्च 6% वाढवणे गरजेचे आहे असं जाणकारांचं मत आहे. महाराष्ट्र राज्याने 2020-21मध्ये मूलभूत शिक्षणावर सुमारे 24,000 कोटी रुपये खर्च केले. तुलनेसाठी महाराष्ट्र सरकार वाहतूक प्रकल्पांवर करत असलेला प्रस्तावित खर्च पाहू. समृद्धी महामार्ग 60,000 कोटी, वर्सोवा विरार समुद्री मार्ग 60,000 कोटी, मेट्रो मार्ग प्रत्येक मार्गिकेसाठी 15 ते 30,000 कोटी, याखेरीज बोगदे पूल यांच्यावरचा खर्चही अवाढव्य आहे. आणि वेळोवेळी हे आपण वाचतो, ऐकतो. लाडकी बहीण योजनेसाठी राज्य सरकारने 25,000 कोटींची तरतूद केली मित्रांनो. तर शिक्षणासारख्या मूलभूत गरजेवर, जी मूलभूत गरज आहे आणि त्याच्यातून उत्कृष्ट परतावा जनतेलासुद्धा मिळणार आहे, पर्यायाने सरकारलासुद्धा मिळणार आहे, तर त्याच्यात एवढी गुंतवणूक जर सरकारनं केली तर ते काही विशेष नाही. पण हे सरकारला सांगावं कोणी? कारण ज्यांनी सांगावं, ज्यांच्यात प्रचंड मोठी शक्ती आहे, ते मतदार 500 नाही तर 1000 रुपयाला विकले जातात किंवा कोण एक पैसाही न घेता वेगवेगळ्या पक्षांचे झेंडे वाहत बसतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्ही कुठल्या पक्षाचे म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाचे असं नाही, तुम्ही उद्यापासून मतदान ज्या ज्यावेळी करा त्यावेळी निवडून ज्याला द्यायचं असेल, ज्याला तुम्ही मतदान करताय त्याची पात्रता बघा, त्याची कुवत बघा. त्याचाच बुद्ध्यांक जर घसरलेला असेल तर तुमच्या मुलांचा बुद्ध्यांक वाढेल याची अपेक्षासुद्धा करू नका. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.